या सेहेचाळीस गोष्टी शिका फक्त, लोक अक्षरशः तुमच्या प्रेमात पडतील. शांततेत समजून घ्या.
एक, जीवनात जगाला नाही तर स्वतःला बदला, जग आपोआपच बदलून जाईल. दोन, माणूस प्रत्येक घरात जन्म घेतो, पण माणुसकी काही काही घरातच जन्म घेते. तीन, समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. चार, यशस्वी लोक आपला मार्ग बदलतात, ध्येय नाही, आणि अयशस्वी लोक ध्येयच बदलून टाकतात. पाच, जीवनात जर का शांती हवी असेल तर लोकांचे म्हणणे मनाला लावणे सोडून द्या. सहा, दुनियेतला सगळ्यात सुंदर वृक्ष म्हणजे विश्वास, जो जमीनमध्ये नाही तर मनात उगवतो. सात, संकट तुमच्यातली शक्ती, जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. आठ, कोणत्याही माणसाला अडचणीत जपा, तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. नऊ, ज्या दिवशी तुमच्याकडे असलेले पैसे संपलेले असतील त्या दिवशी तुम्हाला सत्तर टक्के नातेवाईकांनी नावे ठेवायला सुरुवात केलेली असेल किंवा टोमणे मारायला तरी. दहा, हसण्याचे मोल काय आहे हे रडल्यावरच कळतं. जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदात जीवन जगतो तोच खरा आयुष्य जगतो. अकरा, स्वतःचा बचाव करण्याचे सर्वात प्रभावी साधन म्हणजे समोरच्यावर टीका करणं. बारा, जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. तेरा, फक्त एकदा यशस्वी व्हा, मग बघा तुम्हाला कॉल न उचलणारे दररोज कॉल करतील. चौदा, आयुष्यातला तो क्षण किती छान असतो, माझा हात जेव्हा त्याच्या हातात असतो. पंधरा, कितीही अपयश आले तरी हार मानायची नाही, कारण कोणीही एका प्रयत्नात यशस्वी होत नाही. सोळा, ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही तो दिवस फुकट गेला असं समजा. सतरा, लाईफमध्ये काही शिकलो नाही पण लाईफने खूप काही शिकवले. अठरा, हिऱ्याची ओळख करायची असेल तर अंधाराची वाट बघा, कारण उन्हात तर काचेचे तुकडेही चमकतात. एकोणीस, समुद्रातील वादळांपेक्षा मनातील वादळं अधिक भयानक असतात, ती निर्माण होऊ देऊ नका. वीस, जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, हीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. एकवीस, स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. बावीस, मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं असेल तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारे लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख सांगतील. तेवीस, छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्की देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्यासाठी खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकतो. चोवीस, जर एखाद्याला फसवण्यात तुम्ही यशस्वी झालात तर तो माणूस मूर्ख आहे असे समजू नका. त्या माणसाच्या विश्वासाला तुम्ही पात्र नव्हता असा त्याचा अर्थ आहे. पंचवीस, सर्व कलांमध्ये जीवन जगण्याची कला हीच श्रेष्ठ कला आहे. सव्वीस, कधी कधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात. सत्तावीस, लोक तुम्हाला कसे बघतात ते महत्त्वाचं नाही, तर तुम्ही स्वतःला कसे बघता ते जास्त महत्त्वाचं आहे. अठ्ठावीस, बुद्धिबळाच्या खेळामध्ये पैदा हळूहळू पुढे गेला की तोही वजीर बनतो.
एकोणतीस. आयुष्य दर दिवशी आपल्याला नवे कोरे चोवीस तास देते. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आलेला क्षण जगायचे हे आपण ठरवायचे. तीस. सगळी अक्कल पुस्तकात नाही मिळत, तर काही आयुष्यात पण शिकायला मिळते. एकतीस. जीवनात जे मिळवायचे ते मिळवा, फक्त एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की तुमच्या ध्येयाकडे जाणारा रस्ता कधीही लोकांची मने तोडून जाणारा नसावा. बत्तीस. विचार असे मांडा की तुमच्या विचारावर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. तेहतीस. स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. चौतीस. सर्व प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही सोडून दिले की आपोआपच सुटतात. पस्तीस. मनावर नका घेऊ ज्या वेळेस तुम्हाला कोणी वाईट बोलेल. अजून असं कोणीच नाही ज्याला सगळे चांगलं बोलतात. छत्तीस. जीवनात जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा बाकी सर्व तुमच्या हरण्याची वाट बघत असतात. सदतीस. लखलखते तारे पाहण्यासाठी आपल्याला अंधारातच राहावं लागतं. अडतीस. वाईट वेळ येते तेव्हा सगळ्यात चांगली गोष्ट ही असते की समजून जातं की कोणाला तुमची काळजी आहे. एकोणचाळीस. तुम्ही किती जगलात यापेक्षा कसं जगलात याला जास्त महत्त्व आहे. चाळीस. जीवनाला एवढे स्वस्त नका बनवू की दोन पैशाचे लोक येऊन खेळून निघून जातील. एकेचाळीस. संयम ठेवा, कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. बेचाळीस. आयुष्यात कधी हा विचार करत बसू नका की कोण कसा, कधी, कुठे आणि का बदलला. फक्त हे बघा की तो तुम्हाला काय शिकून गेला. त्रेचाळीस. कधी कुणाबद्दल वाईट बोलू नका, कारण वाईटपणा तुमच्यात सुद्धा आहे आणि जीभ सुद्धा दुसऱ्यांकडे पण असते. चव्वेचाळीस. एका हाताने दिलेलं दान दुसऱ्या हातालाही कळू देऊ नये. पंचेचाळीस. माणसं बदलण्यात वेळ घालवू नका, आपली परिस्थिती बदला, बाकी सगळं आपोआपच बदलेल. सेहेचाळीस. जिथे दुसऱ्यांना समजावणे कठीण झाले असेल तिथे स्वतःला समजावून घेणे कधीही चांगले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.